पावरा जातीत पाटीलची घुसखोरी, शहादा तालुक्यातील वाघर्डे येथील प्रकरण, बिरसा फायटर्सची जिल्हाधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी. शाळेच्या दाखल्यांवर, वंशावळ व जातीच्या दाखल्यावर पाटील जातीची नोंद असताना पावरा जातीची काही कागदपत्रात नोंद करून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र खोट्या दस्तावेजांच्या आधारे मिळवून नोकरीत व शासनाच्या विविध योजनात आरक्षणाचा गैरफायदा घेऊन शासनाची दिशाभूल करून फसवणूक करणाऱ्या चुनीलाल दगा जाधव व त्यांचे रक्तनात्यातील व्यक्तींनी, राहणार वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्यावर महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे त्यांच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000चे कलम 10 व 12 अन्वये फौजदारी गुन्हे दाखल करून कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, हाना पटले, नारसिंग वसावे, सखाराम मोते, कैलास पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पाटील ही जात अनुसूचित जमातीमध्ये म्हणजेच आदिवासींमध्ये समाविष्ट नाही. राष्ट्रपती महोदयांनी अनुसूचित जमातींकरिता घोषित केलेल्या प्रेसिडेंटल ऑर्डरमध्ये पाटील जातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश नाही. चुनीलाल दगा जाधव यांच्या जिल्हा परिषद शाळा वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील दिनांक 17 ऑक्टोबर 2019 रोजीच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जात पाटील अशी स्पष्ट नोंद करण्यात आली आहे. चुनीलाल दगा जाधव यांनी दिनांक 26/7/2025 रोजी अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती नंदुरबार समोर माझी मुलगी शीतल चुनीलाल जाधव व मुलगा प्रदीप चुनीलाल जाधव या दोन्ही मुलांचे नस्तीमधील जोडलेले जात प्रमाणपत्र आपल्या कार्यालयात जमा करून घ्यावे व यापुढे मी कोणत्याही प्रकारे पावरा या जातीच्या आधारावर कोठेही दावा सांगणार नाही, असे समक्ष लिहून दिले आहे. लेखी जबाब नोंदवला आहे. 70 दगा पाटील वडील, जातीची नोंद हिंदू पाटील, शांताबाई दगा पाटील आत्या, जातीची नोंद हिंदू पाटील, लक्ष्मण दगा पाटील काका, जातीची नोंद हिंदू पाटील, चुनीलाल दगा जाधव काका, जातीची नोंद हिंदू पाटील अशी सन 1960 ते 2007मध्ये वंशावळ रक्तनात्यांची नोंद पाटील जातीची आहेत. बखत सिंग सत्तरसिंग जाधव, कमलसिंग सत्तरसिंग जाधव, चुनीलाल दगा जाधव यांच्या प्रकरणाची निकाल तारीख 29 एप्रिल 2022 अन्वये अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती नंदुरबार यांनी जात प्रमाणपत्र अवैध ठरवले आहे. सन 2013 नंतर जातीच्या नोंदीत पाटीलचे पावरा केल्याचे कागदोपत्री सिद्ध झाले आहे. पाटील ही मराठी समाजाची जात आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, नंदुरबार.